कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुका, शिवसेना शिंदे समोर उभे असलेले उमेदवारांची नावे. पॅनल क्रमांक 24 अ रमेश म्हात्रे, शिंदेची शिवसेना उमेदवार, बिनविरोध. शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार प्रियंका आकाश पाटील माघार घेतली. पॅनल क्रमांक 28 अ हर्षल राजेश मोरे, शिंदेची शिवसेना उमेदवार, बिनविरोध. पंढरीनाथ हिरू म्हात्रे, अपक्ष, माघार. शशिकांत बाळकृष्ण धोत्रे, भाजपा, माघार. पॅनल क्रमांक 24 क वृषाली रणजित जोशी, शिंदेची शिवसेना उमेदवार, बिनविरोध. डॉक्टर मंजू विनय पाटील, काँग्रेस, माघार. नीलम हेमंत दाभोलेकर, मनसे, माघार. पॅनल क्रमांक 24 ड विश्वनाथ राणे, शिंदेची शिवसेना उमेदवार, बिनविरोध. अश्विन ब्रह्मा पाटील, मनसे, माघार. अर्जुन प्रसाद राम जियामान मोरिया, अपक्ष, माघार. पॅनल क्रमांक 28 ब ज्योती राजन मराठे, शिंदेची शिवसेना बिनविरोधी विजयी. मोहिनी जयंत जाधव, अपक्ष, माघार. पॅनल क्रमांक 11 अ रेश्मा किरण निचळ, शिंदेची शिवसेना उमेदवार, बिनविरोध. दर्शना नितीन निचळ, अपक्ष, माघार. सुशीला माळी, ठाकरे गट, माघार. शालिनी ठमके, NSP SP, माघार. Bureau report, Janshakti, Kalyan.